नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवीन प्रकारचे मोत्याचे फूल बनवणार आहे. त्या फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती दोन प्रकारचे, तिघही मोती 6 नंबरचे, कात्री, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण आता फूल बनवायला सुरुवात करूया. आजच्या भागात आपण फक्त फूल शिकणार आहे आणि पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला त्याची रांगोळी शिकवणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण धाग्यामध्ये सुरुवातीला 4 रंगीत मोती ओवून घेणार आहे. फूल एकदम सोपे आहे, साधे आहे. पहा, आता मी 4 लाल रंगाचे मोती ओवून घेणार आहे. मी लाल आणि पिवळा कलर इथे घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कलर याच्यात वापरू शकता. हे पहा, हे 4 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता त्याचा आपल्याला चौकोन बनवायचा आहे. तर चौकोन कसा, ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घेतलेला आहे. पहा, ही अशी इथे आपली चौकट डिझाईन तयार झाली. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता ह्याच्या भोवतीसुद्धा आपल्याला चौकोन बनवायचा आहे. चौकोन चौकोनाचीच रांगोळी आपल्याला आज इथे बनवायची आहे.
हे पहा, हा असा आपला इथे चौकोन झालेला आहे. आता आपण प्रत्येक कॉर्नरच्या मोत्यामधून सुई काढून 3-3 मोती ओवून चौकोन बनवणार आहे. आता हा कॉर्नरचा मोती, आता ह्याच्यामध्ये मी पिवळा कलर वापरणार आहे. हा बाहेरचा चौकोन करण्याकरता मी पिवळा कलर वापरणार आहे. तर आता मी 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेतले. पहा, कॉर्नरच्या प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून आपल्याला 3-3 मोती ओवून चौकोन बनवायचा आहे. हे पहा, हे 3 मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. त्याच दिशेने अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपण धागा ओढून घेतला. परत आता आपण पुढच्या कॉर्नरच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा कॉर्नरचा मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे आणि इथे सुद्धा आपल्याला 3 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी परत धाग्यामध्ये 3 पिवळे मोती ओवून घेणार आहे. प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यातल्या मोत्यातनं चार चार मोत्यांचा चौकोन केला आहे ना, तर प्रत्येक मोत्यातून आपल्याला 3-3 पिवळे मोती ओवून चौकोन बनवायचा आहे. हा दुसरा मोती झाला आपला. आता आपण तिसऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू कॉर्नरच्या. आता परत आपल्याला धाग्यामध्ये 3 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. हे 3 पिवळे मोती ओवून घेतले आणि आता परत हा जो मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. आता आपला शेवटचा मोती आहे पहा राहिलेला कॉर्नरचा. हा एक शेवटचा मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपल्याला 3 पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे 3 पिवळे मोती ओवून घेतले आणि आता आपण ह्या शेवटच्या मोत्यातूनच सुई बाहेर काढणार आहे. ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातून अशी अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला.
हे पहा, हे इथे आपला दुसरा चौकोन तयार झाला. आता आपल्याला पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हा एक मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, त्याच्या पुढचा हा एक मोती. आता आपल्याला पांढऱ्या मोत्यांचा चौकोन बनवायचा आहे. चौकोन चौकोनाचे फूल आपल्याला बनवायचे. पहा, हे असे फूल आपल्याला बनवायचे आहे. आता मी ह्या कॉर्नरच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, तर आता इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहे. हे 3 पांढरे मोती घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातून सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची आहे. आता आपण सगळा हा चौकोन आहे हा पांढरा मोत्यांनी करणार आहे. आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, इथे ही चौकट तयार झाली. आता पुढे आपण ह्या दोन पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे आपल्याला दोन पांढरे मोती ओवायचे. हे दोन पांढरे मोती ओवले आणि हा जो मागचा पिवळा मोती आहे त्याच्यातून आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो मोती, असे हे दोन समोरचे पिवळे मोती आहे त्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपल्याला परत ह्या कॉर्नरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. इथे परत आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे. कॉर्नर कॉर्नरला 3 पांढरे मोती आणि मध्ये दोन दोन पांढरे मोती, असा हा चौकोन आपला इथे तयार होणार आहे. हे पहा, हे 3 मोती ओवून घेतले. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली, त्याच्यातून सुई आपल्याला त्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आता आपण ह्या दोन पुढच्या पांढऱ्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. आता इथे परत दोन पांढरे मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे आणि हा अलीकडचा एक मोती आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, अशी ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढली. आता परत आपण कॉर्नरच्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ह्या कॉर्नरचा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता इथे परत आपण 3 पिवळे मोती ओवून घेऊ.
हे 3 पिवळे मोती ओवून घेतले आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून परत आपण सुई त्याच दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत हे 2 पिवळे मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, ही सुई अशी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे परत आपल्याला 2 पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे 2 पांढरे मोती ओवले आणि ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता हा त्याच्याजवळचा पिवळा मोती आणि कॉर्नरचा पिवळा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता इथे परत आपल्याला 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे 3 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई अशी बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता हे शेवटचे 2 पिवळे मोती राहिलेले तर आपण त्याच्यातून सुद्धा सुई काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता आपण परत 2 पांढरे मोती ओवून घेऊ. हे 2 पांढरे मोती ओवले आणि आता हे शेवटचे जे 2 पिवळे मोती राहिले मधले त्याच्यातून आपण सुई बाहेर काढू. आता आपल्याला परत चौकोनाच्या भोवती डिझाईन बनवायची. पहा, हा असा आपला इथे चौकोन तयार झाला. एक लाल 4 मोत्यांचा चौकोन, एक पिवळ्या मोत्यांचा चौकोन, एक पांढऱ्या मोत्यांचा चौकोन. हा इथे आपले 3 चौकोन तयार झाले. आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढते. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. मग मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, नंतर ह्या कॉर्नरच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, आता आपल्याला इथे डिझाईन बनवायची. तर डिझाईन कशी बनवायची पहा. आता हा एक मोती, आता इथे 6-6 मोत्यांचे गोल करायचे आपल्याला, तर ते मी आता दाखवते. पहा, आता आपण धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 5 पांढरे मोती ओवून घेतले आणि कोपऱ्यातला हा एक पांढरा मोती, असा 6 मोत्यांचा आपल्याला इथे गोल करायचा आहे. हा इथे आपला एक गोल तयार झाला पहा. आणि आता आपण ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. सुंदर अशी आपली डिझाईन तयार होत आली पहा. आता इथे आपल्याला एक पांढरा मोती, आणि एक रंगीत मोती. तर मी इथे लाल कलर घेतलेला आहे आणि ज्या हा एक अलीकडचा पांढरा मोती आणि हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. तर आता आपण ह्या मोत्यातनं सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. आता आपण परत हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचे हे दोन पांढरे मोती अशी सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे पहा, इथे आता आपण एक रंगीत मोती, हा एक लाल मोती घेतलेला आहे आणि एक पांढरा मोती. इथे आपण आधी एक रंगीत मग एक पांढरा घेतला. इथे आता आपण आधी एक रंगीत मग एक पांढरा मोती घेतला. पहा, आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. तर ह्याच्यामध्ये फरक काय झाला पहा. आता इथे हे दोन पांढरे मोती आले, इथे हे दोन पांढरे मोती आले, ही इथे चौकट तयार झाली पांढरी. तर आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला विरुद्ध दिशेने सुई घ्यायची आहे, तर ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आपल्याला. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता आपण ह्या दोघंही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे वरचे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊ. पहा, हे अशी आपण इथे सुई बाहेर काढली. इथे जसा आपण 6 मोत्यांचा गोल केला तसा इथे सुद्धा आपल्याला 6 मोत्यांचा गोल करायचा आहे. त्याच्याकरता आता आपण धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 2 मोती आणि 4 पांढरे मोती होऊन 6 मोत्यांचा गोल आपल्याला इथे बनवायचा आहे. आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा आता आपल्याला हा पांढरा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपण आता हा एक मोती, त्याच्या पुढचा हा लाल मोती अशी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला इकडे यायचे ह्या साईडला. तर आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. परत आता आपण हे दोन पुढचे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत इथे आपल्याला एक रंगीत मोती आणि एक पांढरा मोती असे ओवायचे. पहा, एक पांढरा एक रंगीत असे दोन मोती ओवून घ्यायचे.
आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे जे 2 पांढरे मोती धागा काढलेले त्याच्यातून सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची. म्हणजे ह्या चौकोनाभोवती आपल्याला 8 गोल बनवायचे आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आपण आणि आता परत हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा, अशी 3 मोत्यातनं सुई बाहेर काढली. सुरुवातीला आपण एक रंगीत एक पांढरा असा मोती होतो. आता इथे एक रंगीत आणि एक पांढरा घ्यायचा आहे, म्हणजे वरती आपली पांढऱ्या मोत्यांची चौकट तयार होते. हे पहा, हा एक रंगीत, हा एक पांढरा आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा इथे 4 मोती आले की नाही आपले, हे 2 मोती आणि हे 2 मोती, असे 4 मोती आले. आता आपल्याला सुई परत इकडे काढायची आहे. तर आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, नंतर हा लाल मोती त्याच्यातून सुई बाहेर काढू, नंतर हे जे वरचे 2 पांढरे मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला परत 4 पांढरे मोती होऊन 6 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. हे 4 मोती ओवून घेतले आणि आता आपल्याला परत 6 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. त्याच्याकरता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हा एक पांढरा मोती, अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा आता आपण ओढून घेतलेला आहे आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला इकडे सुई आणायची अशी, तर ह्या सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हा जो गोल केला आहे 6 मोत्यांचा त्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेऊ. 3 गोल झाले आपले. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता हा एक लाल मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती. आता इथे कॉर्नरला हा एक पांढरा मोती आहे. तर आता आपण 5 मोती धाग्यातून 6 मोत्यांचा गोल इथे बनवू. हे 5 मोती ओवून घेतले आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं सुई अशी बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. पहा, ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता इथे पहा, इथे आपण आता एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती असे दोन मोती धाग्यात ओवून घेणार आहे. हा एक पांढरा आणि हा एक रंगीत. हे असे मोती ओवून घेतल्यानंतर दोन मोती ओवून घेतले. आता आपण परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. जे दोन समोरचे पांढरे मोती आहे त्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा, सुंदर असं फूल आपलं तयार होत आलेलं आहे. आता आपण परत हे जे समोरचे दोन मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे आपल्याला एक रंगीत एक पांढरा असे दोन मोती ओवायचे. सुरुवातीला आपण आधी एक पांढरा एक रंगीत, सुरुवातीला एक रंगीत एक पांढरा इकडे ओवला, इकडे एक रंगीत आणि एक पांढरा असे दोन मोती ओवून घेतले. आणि आता परत आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. नेहमीप्रमाणे आता आपल्याला सुई विरुद्ध दिशेला आणायची. पहा, तर आपण ह्या लाल मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर इथे परत आपल्याला 6 मोत्यांचा गोल करायचा. तर इथे हे दोन मोती आहे. आता आपण 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, हे 4 मोती मी धाग्यात ओवून घेतले. आणि आता आपण परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता आपल्याला इकडे यायचं ह्या साईडला. आता आपण ह्या सगळ्या हा जो गोल केला आहे त्याच्यातून सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता ह्या लाल मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे परत हे पहा, धागा संपला. आता मी आता सुईमध्ये धागा ओवून घेतला. आता आपण परत ह्या कॉर्नरच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली. आता इथे हा एक मोती परत 6 मोत्यांचा गोल करायचा आहे. त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये 5 मोती ओवून घेणार आहे. आपलं सुंदर असं फूल इथे तयार होत आलेलं आहे. पहा, पुढच्या भागात मी तुम्हाला ह्याची रांगोळी दाखवेल. हे आपण देवाजवळ ठेवण्याकरता किंवा संक्रांतीच्या वाणाकरता ह्याचा उपयोग करू शकतो. आता संक्रांत जवळ येते ना, तर आपण संक्रांतीच्या वस्तू बनवायला सुरुवात करतोय. आता आपण परत आणखीन एक पांढरा मोती ओवून घेऊ. 5 मोती ओवले गेले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला अशी बाहेर काढायची. आता आपल्याला परत हा पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढायची. ही अशी सुई काढल्यानंतर आता पहा, इथे आपण एक पांढरा मोती घेऊ आणि एक रंगीत मोती.
हे पहा, एक पांढरा मोती, एक रंगीत मोती. रंगीत मोती आधी ओवून घ्यायचा आहे आणि नंतर पांढरा मोती ओवायचा आहे. हे पहा, पांढरा मोती, रंगीत मोती. आता परत आपण ह्या एका दोघंही पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता परत आपण ह्या समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती असे दोन मोती ओवले आणि परत ह्या दोघंही मोत्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे परत हे चार मोती आले पहा. आता आपण सुई फिरवून घेणार, तर आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यात लाल मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि वरचे हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे हे दोन मोती चार मोती होऊन सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. तर धाग्यात आपण चार मोती ओवून घेऊ. तुम्हाला माझी डिझाईन आवडली की नाही ते मला कॉमेंट्सद्वारे कळवा, कलर कॉम्बिनेशन सांगा. हे पहा, आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि त्याही मोत्यातनं, अशा दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. आता आपला एकच कॉर्नर करायचा राहिला पहा. तर आता आपण काय करणार आहे, हा जो गोल बनवला आहे त्या गोलातल्या सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. नंतरचा हा लाल मोती आणि कॉर्नरचा पांढरा मोती अशी सुई बाहेर काढली. आता ह्या कॉर्नरच्या मोत्यामध्ये आपल्याला 5 मोती होऊन 6 मोत्यांचा गोल शेवटचा बनवायचा आहे. हे पहा, आता आपण धाग्यामध्ये परत 5 मोती ओवून घेऊ. असे आपले 8 गोल इथे तयार होत येतात पहा. चौकोनाभोवती 8 गोल आपल्याला बनवायचे. कॉर्नर कॉर्नरचा एक गोल आणि समोरासमोरचे एक एक गोल, असे 4 आणि 4 8 गोल आपले इथे होतात पहा. तुम्ही कुठलेही कलर कॉम्बिनेशन करून ही डिझाईन बनवू शकतात. मी 5 मोती धाग्यात ओवून घेतले. आता ह्या शेवटच्या कॉर्नरच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे आणि इथे गाठ पाडून घेणार आहे.
हे पहा, सुंदर असं आपलं हे फूल तयार झालं. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला ह्याची रांगोळी दाखवेल कशी करायची ती. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. सुंदर असं मोत्याचं फूल आपलं इथे तयार झालं पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण हे जे गोल केलेले आहे ह्या गोलांमध्ये आपण एक एक रंगीत मोती टाकला, अजून आपली ही रांगोळी खूप सुंदर अशी तयार होईल. हे पहा, असे सुंदर दोन फुलं तयार झालेले आहे. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला रांगोळी कशी बनवायची ते दाखवेल. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.